कवितेचं शीर्षक आहे मानवा पैसा कमवण्याचा तुला झाला भस्मासूर. मानवा पैसा कमवण्याचा तुला झाला भस्मासूर. नकाच सांगू तुम्ही किती आहात शूर, कीर्ती तुमची पोहोचली साऱ्या ब्रह्मांडात दूर दूर दूर. नदी नाल्यांचाही क्षणात उतरत असतो रे महापूर, मात्र पैसा कमवण्याचा तुला झाला भस्मासूर. सर्व प्राणी मात्रांमध्ये तसा तू बुद्धीने चतुर, कमावून अनैतिकतेने वागतो कशाला रे क्रूर. एक दिवस नेहमीसाठी उडून जाशील रे दूर दूर दूर. एक दिवस नेहमीसाठी उडून जाशील रे भुर्र भुर्र भुर्र. पैसा कमवण्याचा तुला झाला रे भस्मासूर. बघ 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 असंख्य जीवजंतू तुझ्यामुळेच किरे चिंतातूर. कशा मार्गे सृष्टीवरती होत चालला रे तू मशहूर. भौतिकतेच्या सानिध्यात भौतिकतेच्या सानिध्यात नको होऊस रे चकणाचूर. मानवातील माणुसकी मानवातील माणुसकी किती करशील रे फितूर. पैसा कमवण्याचा झाला रे तुला भस्मासूर, झाला रे तुला भस्मासूर. ही कविता होती धर्मराज बोलधने यांची. धन्यवाद.